नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे जाहिरात मुद्रांक आणि नोंदणी निरीक्षक डिपार्टमेंटमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एकूण दोनशे सत्याऐंशी पदाकरिता, याची शैक्षणिक पात्रता काय आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, तसंच अभ्यासक्रम आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जे आता नवीन पीडीएफ आता पब्लिक झालेली आहे त्याविषयी पूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर W OOAcademy Pune या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये नवी मुंबई मनपा बॅच मध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये A N M, J N M, staff nurse असेल, एमपीडब्ल्यू, औषध निर्माण अधिकारी याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच उपलब्ध आहे. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे recorded lecture, e book notes, test series मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. सरळ सेवेची पण बॅच अवेलेबल आहे. याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता आपला वेळ जास्त न घेता पुढचं बघणार आहोत आपण. याच्या सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग, महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक वगैरे दिलेला आहे. अन्वये शैक्षणिक अर्हता व इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ओके, तर यामध्ये सरळ सेवेने भरावयाच्या पदाकरिता I B P S online dot I B P S dot in या संकेतस्थळावर अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांनी डब्ल्यू डब्ल्यू जे वेबसाईट नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक निरीक्षक महारा मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संकेतस्थळावरला वर उपलब्ध असलेली सविस्तर जाहिरात वाचून घ्यायची. ही जाहिरातीची पीडीएफ तुम्हाला व्हॉट्सअप, Telegram चॅनलला किंवा व्हॉट्सअपला सेंड केली जाणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Telegram चॅनलची लिंक पण उपलब्ध आहे, आपल्याला जॉईन करता येणार आहे. ओके, पुढे आहे महत्वाचं याची शैक्षणिक अर्हता, अभ्यासक्रम पण आपण बघणार आहोत. फॉर्म भरण्याचा दिनांक आहे बावीस चार, बावीस एप्रिल पासन म्हणजे आजपासून सुरू झालेले आहे, तर शेवटचा दिवस आहे दहा मे पर्यंत तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये फॉर्म फिलअप करता येईल, भरता येईल. प्रवेशपत्र तुम्हाला सात दिवस अगोदर परीक्षेच्या दिले जाणार आहेत. परत अर्हता बघूया आपण आणि एकूण जे सेंटर आहे सेंटरची यादी पण आपल्याला दिलेली आहे. खुल्या प्रवर्गाकरिता एक हजार रुपये आणि कॅटेगरी मधील उमेदवारांकरिता नऊशे रुपये फी आकारण्यात आलेली आहे. तर सर्वात महत्वाचे कागदपत्राचा स्पेशल व्हिडिओ बनवला जाईल. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक आहेत, अपलोड करावे लागणार आहेत. स्वतःच लेटेस्ट फोटो, पासपोर्ट साईजचा फोटो जो आहे लेटेस्ट काढायचा आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला पेमेंट पण भरायचे आहे.
तर या ठिकाणी दिल्याप्रमाणे जे दोनशे चौऱ्याऐंशी पदाची जाहिरात आहे शिपाई पदाचे, ओके, गट ड चं पद आहे हे, परंतु या ठिकाणी पण स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्हाला परीक्षा पण कंडक्ट केली जाणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये I B P S कंपनीकडून. तर अभ्यास तर करावा लागणार आहे, गट ड चा आहे म्हणून चालणार नाही आणि परीक्षा सोपी असणार आहे. ओके, याचा सिलेबस खाली दिलेला आहे, याचा एकदा वेतन बघून घ्या. वेतन एस झिरो वन नुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अधिक नियमानुसार इतर देय तुम्हाला प्राप्त होतील. त्यानंतर पुढचं दिलेलं आहे ऑनलाईन प्रश्नाचा स्तर वगैरे. एका प्रश्नाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केली जाणार आहे. प्रश्न प्रत्येक प्रश्नात दोन गुण याप्रमाणे शंभर प्रश्नासाठी दोनशे गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. ओके, आणि याकरिता कोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत तर ज्या विद्यार्थ्यांचं माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे ते विद्यार्थी परीक्षेकरिता पात्र आहेत किंवा फॉर्म भरू शकतात. ज्यांचा आता दहावीची परीक्षा दिलेली आहे त्यांचा निकाल जर दहा मेच्या अगोदर लागला तर ते पण विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ओके, पुढं महत्वाचं आहे परीक्षेच्या वेळापत्रकाला संकेतस्थळाला भेट द्यायची आहे आपल्याला. अभ्यासक्रम, आता वयोमर्यादा पण माहिती आपल्याला अठरा ते अडतीस ओपन कॅटेगरी असेल, मागास प्रवर्ग असेल तर अठरा ते त्रेचाळीस, दिव्यांग उमेदवाराकरिता अठरा ते पंचेचाळीस आहे, भूकंपग्रस्त अंशकालीन कर्मचारी, फक्त खेळाडूला माजी सैनिकाला, स्वातंत्र्य सैनिकाचे जर पाल्य असतील तर पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे आणि हे वय बावीस चार दोन हजार पंचवीस अंतर्गत वय ग्राह्य धरलं जाणार आहे. तर पुढचं लास्ट दिलेलं आहे त्यांनी, जो सिलेबस आहे अभ्यासक्रम आहे आपल्याला बघायचा आहे. यामध्ये नमूद केल्याप्रमाणे इंग्लिश इंग्रजी या विषयाचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. एकूण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शंभर प्रश्न दोनशे गुण असा परीक्षेचा पॅटर्न आहे. एकशे वीस मिनिटाचा कालावधी आहे, बरोबर आहे. दोन तासाचा तुम्हाला दोन तासामध्ये एकशे शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. मराठी विषयाचे पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण मराठी माध्यम असणार आहे. इंग्लिशचे इंग्लिश माध्यम आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी प्रत्येकी पंचवीस प्रश्न पन्नास गुण दिले जाणार आहेत आणि याचं माध्यम दोन्ही इंग्लिश आणि मराठी असणार आहेत. आणि प्रत्येक पॅटर्न परीक्षेच्या इंग्लिश विषयाला तीस मिनिटाचा कालावधी आहे, मराठीला तीस मिनिटाचा, असे प्रत्येक सब्जेक्टला तीस तीस मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला तेवढे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. प्रत्येक प्रश्नासाठी उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असणार आहेत. सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, म्हणजे तुमची निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही, नकारात्मक पद नकारात्मक पद्धत असणार नाही. तुम्हाला शंभर पैकी शंभर प्रश्न सॉल्व्ह करता येणार आहेत. ओके, निगेटिव्ह मार्किंग नाहीये.
परत काय दिलेलं आहे खाली त्यांनी? ठीक आहे, एवढंच आहे. आणि कोण कोण उत्तीर्ण होणार आहे परत एकदा बोर्डवरती लिहून देतो. फक्त दहावी पास कोण लागणार आहे? दहावी पास पात्र उमेदवार, ज्यांना पस्तीस टक्के किंवा पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत दहावी मध्ये, ते उमेदवार गट ड शिपाई या पदाकरिता नोंदणी मुद्रांक व नोंदणी विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या दोनशे चौऱ्याऐंशी पदाकरिता पात्र आहेत. ओके, आता हे तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. शैक्षणिक अहर्ता काय असणार आहे, कोणते उमेदवार फॉर्म भरू शकणार आहे- आहेत, जाहिरात पण प्रसिद्ध झालेली आहे, आजपासून फॉर्म पण भरायला सुरुवात झालेली आहे. त्यासोबतच डबल अकॅडमी मध्ये सरळ सेवेची बॅच जे चार विषय आहेत, तुमचा जो अभ्यासक्रम आहे त्याकरिता उपलब्ध आहे. रेग्युलर बॅच आहे, बेसिक पासून सर्व शिकवलं जाणार आहे. याकरिता आपल्याला त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.